जर माझ्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय राजकारण घेणार असेल, माझ्या इथली राजकीय व्यवस्था घेणार असेल, तर मी त्याच्याबद्दल इतकं उदासीन राहून कसं चालेल?
मग आता आमच्याकडे आमच्या पिढीत लोकांमध्ये ट्रेंड आलाय की मी ए पॉलिटिकल आहे, मी पॉलिटिक्स बोलत नाही, मला पॉलिटिक्सबद्दल अजिबात इच्छा नाही आणि मी त्याबद्दल बोलणार नाही. तर या निराशेबद्दल काय वाटतं? म्हणजे हे घातक आहे, फायदेशीर आहे, कुठे चाललोय नेमके आपण?
हे स्वतःच्या डोळ्यावर कातडं ओढण्यासारखं आहे. तुमच्या पिढीने असं म्हणलं की मी अपॉलिटिकल आहे, मी क्लासिकल म्युझिकवर चर्चा करीन, मी सिनेमावर करीन, मी आईन्स्टाईनवर करीन, पण राजकारणावर नाही करणार. जर माझ्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय राजकारण घेणार असेल, माझ्या इथली राजकीय व्यवस्था घेणार असेल, तर मी त्याच्याबद्दल इतकं उदासीन राहून कसं चालेल? मी ऑप्शनला टाकून कसं चालेल? परीक्षेमध्ये प्रश्नाला चार पर्याय आहेत, त्यातला एक सोडवा आहे ना, आपण एकही सोडवू नका असं नाही आहे ना. त्यामुळे राजकारण कसं ऑप्शनला टाकून चालेल?
हम्म.
कारण राजकारणातनंच तुमच्या डोक्यावर बसलेले लोक येतात की जे तुमचा देश, तुमचं राज्य, तुमचं शहर, तुमची ग्रामपंचायत चालवत आहेत आणि त्याच्यात मीच रस घेतला नाही तर काय होईल? माझ्या दृष्टीने अहितकारक निर्णय घेतले जातील की ज्याच्यात मी रस घेतला नाही म्हणून मला त्याची माहिती घेण्यात थोडा वेळ जाईल.